नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. साक्रीरोड भीमनगर परिसरात आयुक्तांनी साथरोग परिस्थितीची केली पाहणी. धुळे शहरातील साक्रीरोड परिसरात अतिसाराच्या वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर मनपा आयुक्त तथा प्रशासक श्रीमती अमिता दगडे पाटील मॅडम यांनी साक्रीरोड परिसरातील भीमनगर, शनीनगर, यशवंतनगर आणि हनुमान टेकडी या भागाची समक्ष पाहणी केली. यावेळी त्यांनी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना युद्ध पातळीवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. विशेषतः जे रुग्ण सध्या रुग्णालयात दाखल आहेत, त्यांच्या 15 दिवस दैनंदिन तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आले. यासाठी कनिष्ठ अभियंता, वैद्यकीय अधिकारी आणि रसायन तज्ज्ञ यांचा समावेश असलेली 11 पथके नियुक्ती करण्यात आलेली आहेत. या पथकांमार्फत रुग्णांच्या घरी मनपाद्वारे पुरवठा केलेल्या आणि जारचे पाणी वापरणाऱ्या नागरिकांच्या पाण्याचे नमुने तपासणे, त्यांच्या आजाराबाबत दैनंदिन माहिती घेणे आणि आढळलेल्या रुग्णांच्या दैनंदिन स्थितीचा 15 दिवस मागोवा घेऊन अहवाल सादर करणे अपेक्षित आहे. तसेच परिसरात दैनंदिन स्वच्छतेची कारवाई प्रभावीपणे राबविण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या पाहणी दौऱ्यात आयुक्तांनी प्रत्यक्ष रुग्णांच्या घरी जाऊन पाण्याचे नमुने घेतले आणि त्यांची ऑन the spot तपासणी केली. तपासणीअंती सदर पाणी पिण्यायोग्य असल्याचे आढळून आलेले आहे. या पाहणी प्रसंगी माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट, पूनमताई शिरसाट, सतीश आहिरे, धनराज शिरसाट, किरण ढिवरे, अभियंता नवनीत सोनवणे, उपअभियंता श्री चंद्रकांत ओगले, आरोग्य अधिकारी डॉक्टर संपदा कुलकर्णी, मुख्य स्वच्छता निरीक्षक राजेश वसावे तसेच वैद्यकीय अधिकारी, कनिष्ठ अभियंता आणि रसायन तज्ज्ञ उपस्थित होते.
आज दिनांक 9 जून रोजी धुळे शहरातील प्रमुख भाग म्हणजे साक्री रोड येथील यशवंतनगर, भीमनगर, शनीनगर, मोतीनगर या भागात 10 ते 12 दिवसापासून डायरियाचे वारंवार पेशंट मिळत आहे. याची दखल घेत कार्यसम्राट माजी नगरसेवक जितेंद्र उंदा शिरसाट यांनी आरोग्य विभागाला कळवलं होतं. तसेच त्याची दखल घेत नगरपालिकेचे कर्मचाऱ्यांनी प्रत्येक विभागात जाऊन पाण्याचे नमुन्याची तपासणी केली. त्या नमुन्यांमध्ये काही आढळलं नाही व आयुक्त मॅडमांनी जितूभाऊ शिरसाट यांची निवेदनाची दखल घेऊन आज ते स्वतः भीमनगर येथे भेट दिली. त्या प्रसंगी जितूभाऊ शिरसाट व नागरिकांशी आयुक्त मॅडमांनी चर्चा केली व आयुक्त मॅडमांनी सांगितलं की ज्या भागात डायरियाचे पेशंट आढळत आहे तिथे आम्ही प्रामुख्याने लक्ष देऊ, साफसफाई करायला लावू, पाण्याची जे ते परत नमुने तपासू व फॉलोअप घेत राहू. दर 8 दिवसात, 5 दिवसात किती पेशंट होत आहेत असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिले. त्यांच्याकडून आम्हाला एकच अपेक्षा आहे की साफसफाई देखील आज आता पावसाळा लागत आहे तर जे आमचे स्लम एरिया आहे याच्यात गटारांची साफसफाई नाही आहे, खूप मोठ्या प्रमाणावर डास मच्छर होत आहे, त्याच्यामुळे पण आरोग्याचे प्रश्न उद्भवत आहे. आम्हाला त्यांच्याकडून एकच सहकार्य हवे, साफसफाई व्हावी व पाण्याचं काय असेल त्याची देखील चौकशी करण्यात यावी.